चंदगड तालुका शिवसेना शिंदे गट जनसंपर्क कार्यालयाचे रविवारी उद्घाटन. चंदगड तालुका शिवसेना शिंदे गटाच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन रविवारी 22 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजता मजरे कार्वे पाटणे फाटा हॉटेल सेजल येथे राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. तरी चंदगड तालुक्यातील शिवसेना, युवासेना, वाहतूक सेना, कामगार सेना, महिला आघाडी व शिवसैनिक यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलंय.
मी कल्लाप्पा मारुती निवगिरे, शिवसेना तालुका चंदगड, चंदगड विधानसभा मतदारसंघातील शिवसेना, युवासेना, कामगार सेना, वाहतूक सेना, महिला आघाडी यांना आवाहन करतो की रविवार दिनांक 22/9/2024 रोजी दुपारी 4 वाजता चंदगड विधानसभा जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन मजरे कार्वे पाटणेपाटा सेजल हॉटेल येथे माननीय श्री राजेशजी क्षीरसागर साहेब जी राज्य नियोजन अध्यक्ष कॅबिनेट मंत्री दर्जा यांच्या शुभ हस्ते होणार आहे. तरी तालुक्यातील सर्व पदाधिकारी व शिवसैनिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हां, मी डॉक्टर नामदेव निट्टूरकर, सहसंपर्क प्रमुख, चंदगड आजरा गडहिंग्लज विधानसभा. मी आपल्याला विनंती करू इच्छितो की कोल्हापूर जिल्ह्याचे महाराष्ट्र राज्याचे नियोजन मंत्री माननीय राजेशजी क्षीरसागर साहेब यांच्या शुभ हस्ते आम्ही पक्षाचं कार्यालय म्हणजे जनसंपर्क कार्यालय म्हणून जनतेची सेवा इथं व्हावी, इथून सुरुवात व्हावी आणि त्या दृष्टीनं आम्ही हे उद्घाटन त्यांच्या शुभ हस्ते आम्ही ठेवलेलं आहे. आणि त्याची तारीख आहे ती साधारण 22 रविवार 22 तारीख आम्ही तुम्हाला कळवू इच्छितो. म्हणजे 2 दिवसातच ते कार्यालयाचं उद्घाटन करून आम्ही लाडक्या बहिणीचा स्पेशल कार्यक्रम आणि त्या निमित्तानं साहेबांचा दौरा लाडक्या बहिणीसाठी आम्ही इथे ठेवलेला आहे आणि त्यांच्या हस्ते ते आम्ही उद्घाटन करून बाकीच्यांना आवाहन करतो की सगळ्यांनी हजर राहून उपस्थित राहावं आणि कार्यक्रमाला शोभा आणावी अशी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.